Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. श्री.पी.के.अण्णा पाटील फाऊंडेशन व व्हीएसजीजीएम यांच्या संयुक्त विद्यमाने कर्करोग निदान शिबिराचं आयोजन पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे DN Patel अभियांत्रिकी महाविद्यालयात करण्यात आले होते. त्यात तोंडाचा कर्करोग आणि स्तन कर्करोग निदान शिबिरात 71 नागरिकांची तपासणी करण्यात आली. स्वर्गीय अण्णासाहेब पी.के. पाटील यांच्या जयंतीनिमित्त विद्याविहार लोणखेडा येथील पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाच्या अभियांत्रिकी महाविद्यालयात व्हीएसजीजीएमच्या सहयोगानं कर्करोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. आरोग्य शिबिराचं उद्घाटन पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, आमदार राजेश पाडवी व मंडळाचे अध्यक्ष बापूसाहेब दीपकभाई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष जगदीश पाटील, संचालक रमाकांत पाटील, oral cancer screening expert doctor Sonal Chavan, खरेदी विक्री संघाचे चेअरमन प्राध्यापक मकरंद पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुनीलभाई पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या शिबिरात स्त्रियांच्या स्तन कर्करोग निदानासाठी रोटरी क्लब ऑफ बारडोलीचे अध्यक्ष डॉक्टर लतेशभाई चौधरी, मूळ गाव निझर, हल्ली मुक्काम पोस्ट बारडोली, यांनी विशेष मोबाईल व्हॅनची व्यवस्था करून दिली. त्यामुळं 41 महिलांची ब्रेस्ट स्क्रीनिंग व मॅमोग्राफी करण्यात आली. तोंडाचा कॅन्सर निदान करण्यासाठी डेलस्कॅन या विशिष्ट उपकरणाच्या सहाय्यानं तपासणी करण्यात आली, ज्यासाठी अरविंदबाई झिपरू पाटील, मुळगाव अणकवाडे, हल्ली मुक्काम पोस्ट ठाणे, मुंबई यांनी मशीन्स आणि डॉक्टरची व्यवस्था केली. यात 30 रुग्णांची तपासणी करण्यात आली. यातील संशयित रुग्णांना किंवा ज्यांचे रिपोर्ट्स पुढील उपचारासाठी विचाराधीन आहेत त्यांना शासकीय योजनाच्या माध्यमातून किंवा काही रुग्णालय व डॉक्टरच्या सहाय्यानं सवलतीच्या दरात पुढील उपचारासाठी सहाय्य करण्यात येणार आहे. यासाठी रिपोर्ट आल्यानंतर रुग्णांना कळवण्यात येतील व पुढचं नियोजन करण्यात येतील, अशी माहिती आरोग्य शिबिराचे समन्वयक डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांनी केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.